जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सध्या पवित्र पोर्टल शिक्षक भरती संदर्भात जे काही जाहिरात आहे तर त्या जाहिराती सध्या बघा अपलोड होत आहे आणि त्या अनुषंगाने प्रसिद्धी देखील सध्या इथं व्हायला सुरुवात झाली आहे. तर आतापर्यंत जे काही जाहिरात आपण बघितली आहे, जवळपास पंधरा ते वीस ज्या सध्या बघा संस्था असेल तर त्यांच्या जाहिराती आपण मागे दोन ते तीन व्हिडिओच्या माध्यमातून सध्या बघा बघितले आहे. अजून कोणी बघितल्या नसेल तर ते तुम्ही बघू शकता. तर आतापर्यंत जे काही जाहिरात आले आहे तर ते आपण वेळोवेळी सध्या तुमच्यापर्यंत माहिती घेऊन आलो आहे. तर आता जी काही महत्त्वाची जाहिरात जी आहे तर ती तब्बल ह्या ठिकाणी बघा एकशे सहासष्ट जी काही पदं आहे तर ती एकशे सहासष्ट पदांची जाहिरात सध्या ह्या ठिकाणी पवित्र प्रणालीवर प्रसिद्ध झाली. त्या अनुषंगाने ही जी जाहिरात आहे तर ही जाहिरात कुठली आहे तर बघा मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ छत्रपती संभाजीनगर संदर्भात ही जाहिरात सध्या ह्या ठिकाणी बघा पवित्र पोर्टलवर विथ इंटरव्ह्यूमध्ये ह्या ठिकाणी जाहिरात सध्या आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये जी काही पदं आहेत तर ती एकाच जाहिरातीमध्ये एकशे सहासष्ट पदं आपल्याला पाहायला मिळतात. ह्याच्यामध्ये जी काही पदं आहेत तर त्या पदांचा आरक्षण निहाय तपशील देखील इथं बघा आपल्याला दिसतोय. तर ह्याच्यामध्ये एस सीची पदं जवळपास चाळीस पदं आहे टोटल. त्यानंतर एस टी संदर्भात या ठिकाणी चौदा पदं आहे. त्यानंतर पुढचं पद आहे या ठिकाणी बघा विजा अ संदर्भात एक पद आहे, भज ब संदर्भात सात पद, भज क संदर्भात चार पदं आहे, भज डचे या ठिकाणी एक पद आहे. त्यानंतर इमावचे दहा सोळा पदं आहे. त्यानंतर विमाप्रचे पाच पदं आहे. त्यानंतर पुढचे पदं जी आहे तर ते आहे ई डब्ल्यू एस संदर्भात सतरा पदं, त्यानंतर एस सी बी सी संदर्भात सतरा पदं आणि ओपन संदर्भात चौवेचाळीस पदं. अशा पद्धतीने इथे जे काही आरक्षणाची पदं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि ह्याच्यामध्ये जे काही सध्या बघा ह्या ठिकाणी अस्थिव्यंग असेल, कर्णबधीर असेल, बरोबर, म्हणजे जे दिव्यांगाच्यासाठी चार टक्के जी पदं असतात तर ती पदं टोटल सात पदं आहे. अशी इथं जर आपण टोटल पदं जर बघितली तर टोटल पदं एकशे सहासष्ट पदांची जाहिरात सध्या या ठिकाणी विथ इंटरव्ह्यूमध्ये ही आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये जर पदं बघितली आपण तर ह्याच्यात बघा जे काही शंभर टक्के अनुदानित आणि जे काही काही पदं आहे तर ते वीस टक्के अनुदानित, साठ टक्के अनुदानित अशा प्रकारची देखील पदं आपल्याला पाहायला मिळतात. तर ह्याच्यामध्ये जी सध्या शंभर टक्के बघा या ठिकाणी अनुदानाचा प्रकार आहे तर त्याच्यामध्ये मराठी माध्यमासंदर्भात एक ते पाचसाठी ह्या ठिकाणी दोन पदं सध्या आलेले आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये संस्थेच्या ज्या काही जाहिराती आहे तर त्या जाहिरातीमध्ये आपल्याला एक ते पाचची जी पदं आहे तर ती सध्या कमी प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतात. परंतु जे काही सहापासून तर बारावीपर्यंत जी काही पदं आहे तर त्या पदांची आकडेवारी या ठिकाणी आपल्याला जास्त पाहायला मिळते. तर त्या अनुषंगाने इथं मराठी माध्यमासंदर्भात एक ते पाचसाठी फक्त दोन वेकेन्सी इथं बघा दिसत आहे. त्यानंतर सहा ते आठचा जर आपण इथं विचार केला तर त्याच्यामध्ये मराठी माध्यम संदर्भात इंग्रजी विषयाचं एक पद आहे. त्यानंतर जे काही अनुदानित प्रकारामध्ये मॅथमॅटिक्स आणि सायन्स संदर्भात या ठिकाणी एक आणि सायन्सचे तीन पदं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी जे काही अनुदानाचा प्रकार आहे तर त्याच्यामध्ये अंशतः अनुदानित म्हणजे या ठिकाणी बघा वीस टक्के अनुदानावर जी काही पदं आहेत तर ती पदं सर्वात जास्त आपल्याला पाहायला मिळतात. तर ह्याच्यामध्ये सहा ते आठसाठी वीस टक्के अनुदानावर सध्या बघा या ठिकाणी इंग्रजी विषय असेल, गणित विषय असेल तर इंग्रजीचे एकूण पाच पदं आहे, गणिताचे आठ पदं आहे, परंतु हे वीस टक्के अनुदानावर असणार आहे. पुढील पदं देखील त्याच पद्धतीने आपल्याला पाहायला मिळत आहे. तर ह्याच्यामध्ये देखील बघा विज्ञान विषयाची पाच पदं, त्यानंतर सहा ते आठसाठी मराठी विषयाचं एक पद आहे, चाळीस टक्के अनुदानावर ह्या ठिकाणी मराठी जे काही विषय आहे तर त्याचं चाळीस टक्के आहे. हिंदी विषयाचं देखील चाळीस टक्के अनुदानावर आहे, एक एक पद आहे सहा ते आठ संदर्भात. पुढील पदं बघा या ठिकाणी चाळीस टक्क्यामध्ये सायन्स विषय असेल, हिस्ट्री असेल, प्रत्येकी एक एक पद आहे सहा ते आठसाठी. पुढची पदं देखील आहे या ठिकाणी बघा जे काही विषय असेल तर ते विषय मराठी विषयासंदर्भात सहा ते आठसाठी साठ टक्के अनुदानावर ह्या ठिकाणी मराठी विषय एक पद आहे. म्हणजे ह्या ठिकाणी जर बघितलं आपण वीस टक्के, चाळीस टक्के आणि साठ टक्के अशा पद्धतीने जे काही सध्या बघा अनुदानाचा प्रकार आहे तर त्याच्यामध्ये ही पदं आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये आता साठ टक्क्यांमध्ये जवळपास सायन्स विषय आहे, सायन्स विषयानंतर इंग्रजी विषय असेल, हिंदी विषय असेल, तर अशा पद्धतीने एक एक पोस्ट इथं आलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रकार बघा या ठिकाणी नऊ ते दहाचा जो काही गट आहे तर त्याच्यामध्ये पूर्ण शंभर टक्के अनुदानितवरती इंग्रजी विषयाची पोस्ट आहे, एक पोस्ट आहे. त्यानंतर पूर्ण शंभर टक्के अनुदानावर सध्या या ठिकाणी बघा नऊ ते दहासाठी जी काही पदं आहे तर ती म्हणजे मॅथमॅटिक्स, सायन्स आणि फिजिकल एज्युकेशन. तर ह्याच्यामध्ये फिजिकल एज्युकेशनचे चार पदं सध्या आलेले आहेत. तर ज्यांचं फिजिकल एज्युकेशन संदर्भात या ठिकाणी क्वालिफिकेशन असेल तर त्यांच्यासाठी बघा इथं शंभर टक्के अनुदानित असणार आहे आणि ही संधी अवेलेबल इथं झालेली आहे. जवळपास नऊ ते दहाची पदं या ठिकाणी आहे, चार पदं फिजिकल एज्युकेशनची आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर पुढील जे काही वीस टक्के अनुदानावर सध्या नववी आणि दहावी संदर्भात पदं आहे त्याच्यामध्ये इंग्रजी, त्यानंतर गणित, सायन्स, फिजिकल एज्युकेशन, त्यानंतर पुन्हा गणित, सायन्स अशा पद्धतीने या ठिकाणी वीस टक्के, चाळीस टक्के अशा पद्धतीने या ठिकाणी पदं आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये फिजिकल एज्युकेशन संदर्भात देखील पदं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर पुढचे जे काही सामाजिक शास्त्रासंदर्भात जी पदं असेल तर त्याच्यामध्ये या ठिकाणी बघा चाळीस टक्के, साठ टक्के अनुदानावर नऊ ते दहासाठी इतिहासचं जे काही पद आहे तर ते पद देखील आलेलं आहे, दोन पदं आहे, बरोबर. त्यानंतर पुढची पदं जर आपण बघितली तर ह्याच्यामध्ये साठ टक्के अनुदानावर परत बघा मराठी, इंग्रजी, त्यानंतर जी काही सध्या इंग्रजी पदं असेल तर अशी पदं सध्या इथं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर नऊ ते दहा हा गट झाला. आता पुढील जो गट आहे तर तो हायर सेकंडरी संदर्भात आहे, अकरावी बारावी संदर्भात. तर त्याच्यामध्ये इकॉनॉमिक्स जे पद आहे तर ते शंभर टक्के अनुदानावर आहे, दोन पदं. त्यानंतर ह्या ठिकाणी शंभर टक्के अनुदानावर हेल्थ अँड फिजिकल एज्युकेशन जे काही पद आहे तर त्यांच्या दोन वेकेन्सी. आता ह्या संदर्भात ज्यांचे क्वालिफिकेशन असेल तर त्यांना इथं मे बी संधी असणार आहे. त्यानंतर बघा अकरावी बारावीसाठी देखील त्याच पद्धतीने वीस टक्के, त्यानंतर चाळीस टक्के आणि साठ टक्के अशा पद्धतीने अनुदानाच्या प्रकारावर पदं इथं आलेली आहे. म्हणजे याच्यामध्ये तुमचं इंग्रजी विषय असेल, बरोबर, त्यानंतर एज्युकेशन असेल, मराठी असेल, त्यानंतर हिस्ट्री असेल, पॉलिटिकल सायन्स असेल, बरोबर. त्यानंतर या ठिकाणी परत एज्युकेशन जो विषय आहे त्या संदर्भात कॉमर्स संदर्भात देखील पदं आहे, चार पदं, असे वीस टक्के, चाळीस टक्के आणि साठ टक्के अशा पद्धतीने ह्या ठिकाणी संपूर्ण पदं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर ह्याच्यामध्ये जे काही अकरावी बारावी संदर्भात देखील जास्त पदं आहेत, त्याच्यामध्ये सायन्स फॅकल्टी संदर्भात फिजिक्सचे सहा पदं आहे, केमिस्ट्रीचे सहा पदं, बायोलॉजीचे सहा पदं, मॅथमॅटिक्सचे पाच पदं. त्यानंतर समाजशास्त्र संदर्भात जर बघितलं आपण सोशॉलॉजी अँड पॉलिटिकल सायन्स एक पद, मराठी संदर्भात एक पद आहे, त्यानंतर सोशॉलॉजी एक पद, हिंदीसाठी एक पद, त्यानंतर हिंदीसाठी एक पद. त्यानंतर इथं दुसरे जे विषय आहे इकॉनॉमिक्स विषय आहे बघा वीस टक्के अनुदानावर हायर सेकंडरी संदर्भात पॉलिटिकल सायन्स असेल, असे बघा संपूर्ण जे काही विषय आहे तर ते विषय ह्याच्यामध्ये आपल्याला वेकेन्सी पाहायला मिळत आहे. जॉग्रफी असेल, बरोबर, ज्यांचं हिंदी असेल, जॉग्रफी असेल, पॉलिटिकल सायन्स असेल, असे चाळीस टक्के, साठ टक्के आणि वीस टक्के अनुदानावर ह्या ठिकाणी अकरावी आणि बारावी या वर्गासाठी आपल्याला पदं सध्या इथं पाहायला मिळत आहे. त्यानंतर सायन्स फॅकल्टीचे देखील पदं सध्या पाहायला मिळत आहे. त्यानंतर ज्यांचं संस्कृत विषयासंदर्भात देखील बघा इथं वेकेन्सी आले, म्हणजे ओव्हरऑल जर बघितलं आपण तर सर्व विषय आपल्याला ह्या जे काही जाहिरात आली आहे एकशे सहासष्ट पदांची, टोटल जी काही पद आहे तर एकशे सहासष्ट पदांची या ठिकाणी संपूर्ण जाहिरात इथं आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये जे शंभर टक्के अनुदानावर पदं आपल्याला कमी प्रमाणात ह्या ठिकाणी पाहायला मिळतात, परंतु वीस टक्के असेल, त्यानंतर चाळीस टक्के अनुदान प्राप्त असेल, त्यानंतर साठ टक्के अनुदान प्राप्त असेल, तर अशी पदं ह्या जाहिरातीमध्ये ह्या ठिकाणी सर्वात जास्त पाहायला मिळतात. जर तुम्ही ह्याच्यामध्ये जॉईन झाले तर पुढे बघा जे काही अनुदान असेल तर ते अनुदान ह्या ठिकाणी मे बी पुढचं आता वीस टक्के असेल, पुढचं चाळीस टक्के, साठ टक्के अशा पद्धतीने शंभर टक्के जी काही ग्रँट असेल तर ती मे बी ह्या ठिकाणी तुम्हाला त्या पदासाठी प्राप्त होणार आहे. तर आधी जॉईन होणे महत्त्वाचं आहे. तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जी जाहिरात आहे तर ती जाहिरात सध्या एकशे सहासष्ट पदासाठी या ठिकाणी जे काही टप्पा दोन असेल तर त्या अनुषंगाने जाहिरात सध्या या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. तर महत्त्वाची जाहिरात होती. तर जे उमेदवार या ठिकाणी जे काही स्थानिक असेल छत्रपती संभाजीनगर संदर्भात तर त्यांच्यासाठी बघा ह्या ठिकाणी संधी अवेलेबल झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये जाहिरात जी आहे तर ती विथ इंटरव्ह्यूसाठी असणार आहे, हे लक्षात घ्या. तर सध्या ही एक महत्त्वाची मोठी जाहिरात एकशे सहासष्ट पदाची आपल्याला पाहायला मिळत आहे. तर महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या ज्या काही महत्त्वाच्या अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत जाईल. ह्या पी डी एफ संपूर्ण आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर सध्या महत्त्वाची अपडेट होती. भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तुमचे काही कमेंट असतील कमेंट कळवा. तर नेक्स्ट अपडेटमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.